हॅलो बच्चो, आपण इथे इयत्ता आठवी म्हणजे क्लास एटचा जो Science चा लेसन आहे फाईव्ह नंबरचा अणूचे अंतरंग हा लेसन आपण इथे बघत आहोत. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या लेसनमधील जो पॉईंट बघा, लास्ट पॉईंट आहे अणुभट्टी, हा पॉईंट इथे बघणार आहोत. ठीक आहे, अणुभट्टी हा टॉपिक इथे बघणार आहोत. तर ठीक आहे, सुरुवात करूया. अणुभट्टी, अणुभट्टी यालाच न्यूक्लिअर रिएक्टर असे म्हणतात. म्हणजे अणुऊर्जेच्या वापराने मोठ्या प्रमाणावर वीज निर्मिती करण्याचे संयंत्र म्हणजे अणुभट्टी होय. अणुभट्टीची व्याख्या काय दिलेली आहे बघा, की अणुऊर्जेच्या वापराने मोठ्या प्रमाणावर वीज निर्मिती करण्याचे संयंत्र म्हणजेच अणुभट्टी होय. इथे आकृती पाच पॉईंट दहा बघा असं सांगितलेलं आहे. इथे पाच पॉईंट दहा आकृती दाखवलेली आहे अणुभट्टीची. भाभा अणुसंशोधन केंद्र मुंबई, मुंबईमधील ही जी आकृती आहे अणुभट्टीची ती भाभा अणुसंशोधन केंद्राची आहे. आता अणुभट्टीमध्ये अणु इंधनावर केंद्रकीय अभिक्रिया घडवून आणतात व अणुमधील केंद्रकीय ऊर्जा मुक्त करतात. अणुभट्टीमध्ये काय करतात की अणु इंधनावरती केंद्रकीय अभिक्रिया घडवून आणली जाते आणि अणुमधील केंद्रकीय ऊर्जा त्यातून मुक्त केली जाते. संबंधित केंद्रकीय अभिक्रिया समजून घेण्यासाठी युरेनियम दोनशे पस्तीस या अणुइंधनाचे उदाहरण घेऊ. त्यांनी काय म्हटलं इथे की आपल्याला केंद्रकीय अभिक्रिया ही जर समजून घ्यायची असेल तर युरेनियम दोनशे पस्तीस या अणु इंधनाचे उदाहरण आपण घेऊ. यामध्ये म्हटलंय की मंद गतीच्या न्यूट्रॉनचा मारा मंद गतीच्या न्यूट्रॉनचा मारा केला असता युरेनियम दोनशे पस्तीस या समस्थानिकाच्या केंद्रकाचे विखंडन होऊन क्रिप्टॉन ब्याण्णव व बेरियम एकशे एक्केचाळीस या वेगवेगळ्या मूलद्रव्यांची केंद्रके दोन ते तीन न्यूट्रॉन निर्माण होतात. म्हणजे इथे काय म्हटलंय की युरेनियम जो दोनशे पस्तीस आहे या समस्थित स्थानकाच्या केंद्रकाचे विघटन होऊन म्हणजे याचे भाग करून त्यामध्ये काय आहे तर क्रिप्टॉन ब्याण्णव आहे व बेरियम किती आहे एकशे एक्केचाळीस. आणि पुढे काय म्हटले बघा, दोन ते तीन न्यूट्रॉन निर्म केंद्रकांची काय केंद्रके व दोन ते तीन न्यूट्रॉन निर्माण होतात. ह्या न्यूट्रॉनची गती कमी केल्यावर ते आणखी यू दोनशे पस्तीस केंद्रकाचे विखंडन घडवतात. अशा प्रकारे केंद्रकीय विखंडनाची शृंखला अभिक्रिया होते. आकृती पाच पॉईंट अकरा, इथे पाच पॉईंट अकरा आकृती दाखवलेली आहे. त्यामध्ये दोनशे पस्तीसचे विखंडन, विखंडन म्हणजे काय की त्यापासून वेगवेगळे भाग होत जातात. इथे यू दोनशे पस्तीस दिलेला आहे, त्यापासून दोन, दोन पासून परत एक वेगवेगळे असे त्याचे विखंडन होत चाललेले आहे.
संभाव्य विस्फोट टाळण्यासाठी शृंखला अभिक्रिया नियंत्रित ठेवतात. अणुभट्टीमध्ये शृंखला अभिक्रिया नियंत्रित करण्यासाठी न्यूट्रॉनचा वेग व संख्या कमी करण्याची आवश्यकता असते. अणुभट्टीमध्ये काय असते की ही जी शृंखला अभिक्रिया जी असते ते नियंत्रण ठेवण्यासाठी, तिच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी न्यूट्रॉनचा वेग व त्याची संख्या ही कमी करण्याची आवश्यकता असते. त्यासाठी पुढील गोष्टींचा वापर केला जातो. त्यातील पहिलं आहे बघा संचलन. संचलन म्हणजे काय? मंदक, मॉडरेटर. न्यूट्रॉनचा वेग कमी करण्यासाठी ग्रॅफाईट किंवा जड पाणी यांचा संचलन किंवा मंदक म्हणून वापर केला जातो. न्यूट्रॉनचा वेग कमी करायचा असेल, आपण गाडीचा जसा ब्रेक दाबतो त्यामुळे गाडीचा वेग कमी होतो, त्यासा त्याच प्रकारे न्यूट्रॉनचा वेग जर कमी करायचा असेल तर संचलकचा वापर केला जातो. संचलक म्हणजे काय? तर ग्रॅफाईट किंवा जड पाणी यांचा संचलक किंवा मंदक म्हणून वापर केला जातो. दुसरा आहे नियंत्रक, कॉन्ट्रॅक्टर. न्यूट्रॉन शोषून घेऊन त्याची संख्या कमी करण्यासाठी बोरॉन, कॅडमियम, बोरिलियम इत्यादींच्या कांड्या नियंत्रण म्हणून नियंत्रक म्हणून वापरतात. म्हणजे न्यूट्रॉन्स जे असतात ते शोषून घे घेऊन त्यांची संख्या कमी करावी लागते. ही संख्या कमी करण्यासाठी बोरॉन, कॅडमियम, बोरिलियम इत्यादी ज्या इत्यादींच्या ज्या कांड्या असतात त्या आपल्याला नियंत्रण म्हणून वापरतात. म्हणजे न्यूट्रॉनमध्ये अडथळे निर्माण करतात, त्यामुळे त्याच्यावर नियंत्रण येतं. विखंडन प्रक्रियेत निर्माण झालेली उष्णता पाण्याचा शीतक म्हणून वापर करून बाजूला काढली जाते. त्या उष्णतेने पाण्याची वाफ व वाफेच्या साहाय्याने टर्बाईन्स चालवले जातात व वीज निर्मिती होते. भारतामध्ये आठ ठिकाणच्या अणु अणुवीज निर्मिती केंद्रामध्ये एकूण बावीस अणुभट्ट्या कार्यान्वित आहे. भारतामध्ये आठ ठिकाणी जी अणुवीज निर्मिती केंद्रे जी आहेत तिथे एकूण बावीस अणुभट्ट्या काम करत आहेत, म्हणजे कार्यान्वित आहेत. अप्सरा ही मुंबईच्या भाभा अणुसंशोधन केंद्रात चार ऑगस्ट एकोणीसशे छप्पन्न रोजी कार्यान्वित झालेली भारतातील पहिली अणुभट्टी आहे. भारतातील पहिली अणुभट्टीचं नाव आहे अप्सरा आणि ती मुंबईच्या भाभा अंश अणुसंशोधन केंद्रामध्ये तिची निर्मिती झाली. ठीक आहे, चार ऑगस्ट एकोणीसशे छप्पन्न रोजी. भारतात थोरियम दोनशे बत्तीस या मूलद्रव्याचे साठे मोठ्या प्रमाणात असल्याने भारतीय वैज्ञानिकांनी पुढील काळासाठी थोर टी एच दोनशे बत्तीस, टी एच म्हणजे काय थोरियम आणि यू दोनशे तेहतीस म्हणजे युरेनियम या समस्थानिकांच्या निर्मितीवर आधारित अणुभट्ट्यांची योजना विकसित केलेली आहे. ठीक आहे.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण इथे लेसन नंबर फाईव्ह जो आहे त्यामधील अणुभट्टी हा जो टॉपिक आहे तो इथे बघितलेला आहे. I hope तुम्हाला समजला असेल. हा व्हिडिओ जर समजला, आवडला तर व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.